नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्यातील कर्मचाऱ्यांकरता एक आनंदाची बातमी, एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. नेमका कोणता शासन निर्णय आहे ते जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, बातमी अशी आहे की कर्मचाऱ्यांची जमा रक्कम ही NPS खाती वर्ग करण्याबाबतचा हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये नेमकं काय दिलेलं आहे पहा मित्रांनो. कर्मचाऱ्यांची जमा असणारी रक्कम ही त्यांच्या NPS खाती वर्ग करण्याबाबत कृषी व पदुम विभाग मार्फत दिनांक 27/11/2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेत सहभागी असलेल्या अधिकारी कर्मचारी यांची सन 2023-24 या कालावधीत नियोक्ता व कर्मचारी हिस्सा व त्यावरील व्याजाची रक्कम राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये हस्तांतरित करण्यासाठी वित्तीय सल्लागार, महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन, पुणे यांच्या संदर्भित या पत्रानुसार 1537632012 इतकी रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यास विनंती करण्यात आलेली होती. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील कृषी विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न अनुदानित संस्थांमधील नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू असलेले शिक्षक व शिक्षकेतर अधिकारी कर्मचारी हे राष्ट्रीय निवृत्ती वेतन म्हणजे NPS योजनेत समाविष्ट झाले आहेत. त्यानुसार सदर अधिकारी कर्मचाऱ्यांची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेमध्ये जमा झालेली रक्कम, त्यावरील शासनाचे अंशदान व व्याज अशी एकूण 153.76.32.012 एवढी रक्कम केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरणकडे वर्ग करण्याकरता विद्यापीठ निहाय निधीचा तपशील प्रमाणे तुम्ही पाहू शकता. यामध्ये विद्यापीठाचे नाव आणि वितरित निधी आपण इथं पाहत आहोत. राहुरी, अकोला, परभणी आणि दापोली यांना किती किती निधीचं वितरण करण्यात येणार आहे आणि त्याबद्दलचा हा शासन निर्णय सुद्धा इथं आपण दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.